सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, खास करून आपणा सर्वांसाठी, खास करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आज तेरा मे दुपारनंतरचे आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आज कोणकोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याचे भाव वाढले ते आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयकच्या दररोजच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. एकदा शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची बातमी सांगतो, लगेच कांद्याचे मार्केट. मित्रांनो, विक्रेत्यांनो, खरीपात शेतकऱ्यांना जोडखत घेण्याची सक्ती करू नका. खरीप हंगाम तोंडावर, कृषी विभाग ॲक्शन मोडमध्ये. तोंडावर असलेल्या खरीप हंगामातील पिकांना द्याव्या लागणाऱ्या रासायनिक खतासोबत शेतकऱ्यांना जोडखत घेण्याची सक्ती केली जात असल्याचा पूर्वानुभव आहे. हा गोरखधंदा यंदाही तेजीत येणार असल्याची शक्यता आहे. हा प्रकार हाणून पाडण्यासाठी कृषी विभाग अलर्ट मोडवर असल्याची माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी आरिफ शाह यांनी दिली. जिल्ह्यातील अधिकांश शेती क्षेत्रात कोरडवाहू असून बारामाही सिंचनासाठी सुविधा नसल्याने न नव्वद टक्क्यापेक्षा अधिक शेतकऱ्यांची संपूर्ण भिस्त खरीप हंगामावरच अवलंबून असते. याच हंगामातून मिळणाऱ्या उत्पन्नावर वर्षभराच्या आर्थिक खर्चाचा ताळेबंद शेतकऱ्यांकडून आखला जातो. या हंगामाला सामोरे जाण्यासाठी जिल्हाभरातील शेतकरी सज्ज झाल्याचे दिसत आहे. दरम्यान दरवर्षीप्रमाणे यंदाही युरिया, डी ए पी दहा सव्वीस सव्वीस या सर्वाधिक खत सर्वाधिक मागणी राहणाऱ्या रासायनिक खतांसोबत कंपन्यांनी खत विक्रेत्यावर जोड खताचा मारा सुरू केल्याची माहिती असून विक्रेत्याद्वारा हे खत शेतकऱ्यांच्या माथी मारले जाण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. या संदर्भात जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शहा यांनी छेडले असता रासायनिक खताच्या लिकिंगबाबत अद्याप एकही खत विक्रेत्याची तक्रार प्राप्त झालेली नाही असे त्यांनी सांगितले. म्हणजेच काय, तर शेतकऱ्यांना जोडखत घेण्याची सक्ती कोणी करू शकत नाही. चला मित्रांनो, वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. मित्रांनो, आज कराड या ठिकाणी पंच्याहत्तर क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त बावीसशे रुपयापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. त्यानंतर अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट, लाल कांदा चारशे अडुसष्ट क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजारपर्यंतचा दर जाताना दिसत आहे. धुळे बाजार समिती लाल कांदा दोनशे अठ्ठेचाळीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त चौदाशे तीसपर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. सांगली फळे भाजीपाले भाजी भाजीपाला लोकल कांदा तीन हजार पाचशे त्र्याऐंशी क्विंटल आवक होऊन अठराशे रुपयापर्यंत दर जाताना दिसत आहे. वाई लोकल कांदा चारशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त बावीसशे रुपयापर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मंगळवेढा लोकल कांदा दोनशे सोळा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त सोळाशे रुपयापर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर येवला उन्हाळी कांदा पाच हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे सदोतीसपर्यंतचा दर जाताना दिसत आहे. येवला अंदरसूल उन्हाळी कांदा सहाशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त चौदाशे एक्कावन्न. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा आठ हजार शंभर क्विंटल आवक होऊन तेवीसशे वीसपर्यंत दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मनमाड उन्हाळी कांदा बाराशे क्विंटल कांद्याची आवक होऊन अठराशे पाचपर्यंत दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती देवळा उन्हाळी कांदा तीन हजार सहाशे नव्वद क्विंटल कांद्याची आवक होऊन एकोणावीसशे पंचावन्नपर्यंत दर जाताना दिसत आहे. धन्यवाद.